Passion Point ह्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये सर्व अभियोग्यताधारकांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संगणक या विषयावरील आधारित महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. कारण 27 मे पासून जी काही अभियोग्यता परीक्षा आपली सुरू झाली आहे, त्यातील 27, 28, त्यातील 3 ते 4 दिवस हे अतिशय यशस्वीपणे पार पडले आहे आणि सर्व अभियोग्यताधारकांना त्यांच्या मनाप्रमाणे पेपर गेला असेल ही अपेक्षा व्यक्त करते. आणि इथून पुढे ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांना संगणक विषयासंबंधित काही महत्त्वाचे प्रश्न समजावे ह्या हेतूने आजचा व्हिडिओ बनवला आहे. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक योग्यताधारकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून संगणक या विषयातले जे काही एक किंवा दोन जे मार्क्स आहेत ते त्यांना मिळतील. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा, तर इथं आपल्याला पहिलाच आपल्याला सांगितलं आहे की संगणकात कोणत्या साधनाचा वापर करून माहिती साठवता येते. बघा, हे अगदी प्राथमिक स्वरूपाचे प्रश्न आहेत, पण परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जात आहेत. कारण आज 30 मे आणि आज मी स्वतः सुद्धा पेपर दिलेला आहे. त्यामुळे माझ्या अनुभवातून आणि मागच्या 2-3 दिवसात मी जे काही ऐकलं, ज्यांनी ज्यांनी पेपर दिले त्यांच्याकडून जे ऐकलं की संगणक या विषयावर 1 ते 2 मार्कासाठी प्रश्न येत आहेत, त्यातूनच मी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांसाठी घेऊन आले आहे. अगदी बेसिक क्वेश्चन्स आहेत पण खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपण बरेच वेळा आपल्याला सर्वांना संगणक, मोबाईल सगळं काही अगदी व्यवस्थितरित्या हाताळता येतं, पण त्याची जी काही थेरी नॉलेज आहे त्यात आपण कुठेतरी कमी असतो. त्यामुळे अगदी सिंपल, साधारण आणि अगदी बेसिक क्वेश्चन आहेत, पण तरी आपण त्याचे एकदा रिव्हिजन करून घेऊया. बघा, सगळं काही मी असं बोर्डवर लिहिलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही थोडंसं जरी ऐकून जरी गेले, जर उद्याला जरी तुमचा पेपर असेल आणि आज जरी तुम्ही ऐकलं तरी पण आता एक्झाम जवळ आल्यावर आपली मेमरी कशी जरा ॲक्टिव्ह झालेली असते, नुसतं तुम्ही ऐकलं तरी पण ते तुमच्या लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही ते फक्त काळजीपूर्वक ऐकू सुद्धा शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा की संगणकात कोणकोणत्या साधनांचा वापर करून माहिती साठवता येते, तर hard disk, floppy disk, CD, pen drive ह्या साधनांमध्ये माहिती साठवली जाते. तर फंक्शन कीज, बघा फंक्शन कीजची संख्या, आता सर्व आपण कीबोर्ड बघतो पण आपल्या लक्षात राहत नाही की फंक्शन कीज किती आहेत, तर फंक्शन कीजची संख्या ही 12 आहे. बघा इनपुट डिव्हाइस म्हणजे काय, अगदी किती सोपा प्रश्न आहे बघा हा. इनपुट म्हणजे काय की आपण ज्यावेळेस संगणकाला माहिती देतो त्यावेळेस कुठल्या साधनांचा वापर करतो, तर कीबोर्ड, माऊस, स्पीकर हे इनपुट डिव्हाइस आहेत. तर त्याप्रमाणे आउटपुट डिव्हाइस आहे मॉनिटर आणि प्रिंटर हे आउटपुट डिव्हाइस आहेत. व्हिडिओचा लॉंग फॉर्म काय, तर बघा असे खूप असे कन्फ्यूज करणारे पर्याय आपल्याला दिलेले असतील, पण त्याच्यामध्ये व्हिज्युअल डिस्प्ले युनिट हे याचा करेक्ट लॉंग फॉर्म आहे. बघा, मॉनिटरची स्पष्टता ही रिझोल्युशनमध्ये दर्शवली जाते, तर त्याची मोजदाद म्हणजे कशाची मोजदाद, ह्या रिझोल्युशनची मोजदाद ही पिक्सेलमध्ये केली जाते. त्यानंतर बघा, वन बाईट, वन बाईट याचा अर्थ काय होतो तर 8 बिट्स. बघा, वन बाईट खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही नोट डाऊन करा किंवा स्क्रीनशॉट काढा किंवा अगदी काळजीपूर्वक ऐका. बघा, 1 byte is equal to 8 bits, 1 kg byte is equal to 1024 bytes आणि 1 megabyte is equal to 1024 kilobytes. ह्या पद्धतीने ही माहिती आहे, ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेबसाईटचे पहिले पान हे काय म्हणून ओळखलं जातं तर होम पेज म्हणून ओळखलं जातं. आंतरजालाचा प्रथम वापर कुठे झाला तर संरक्षण विभागात झाला. तर बघा, त्यानंतर पुढे बघा, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरची कार्य, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरची कार्य कोणकोणते आहेत तर वर्ड प्रोसेसर. बघा, वर्ड प्रोसेसरमध्ये काय की लिखित दस्तावेज आपण तयार करू शकतो. त्यानंतर स्प्रेडशीट, स्प्रेडशीट हे काय आहे ते सांख्यिकी माहितीचे पृथक्करण आणि सारांश. म्हणजे बघा, आपण विद्यार्थ्यांचा रिझल्ट बनवतो किंवा विद्यार्थ्यांचे मार्क्स फिल करतो त्यावेळेस आपल्याला स्प्रेडशीटचा वापर होतो. त्यानंतर पेंट ब्रश, पेंट ब्रशच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या शैक्षणिक साधनां बनवू शकतो. नंतर पॉवर पॉईंट हे सादरीकरणासाठी जर आपल्याला एखाद्या टॉपिकवर विद्यार्थ्यांना छानपैकी असं चलचित्र सादर करायचं असेल तर आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचा वापर करू शकतो. म्हणजे ॲज अ टीचर म्हणून आपण ICT हा सब्जेक्ट कसा वापर करू शकतो असे क्वेश्चन्स येत आहेत एक्झाममध्ये. बघा, ब्राउझर, ब्राउझर काय तर विषयाबाबत मार्गदर्शन माहितीचा शोध. ब्राउझरमध्ये आपण विषयाबाबत मार्गदर्शन माहितीचा शोध असं आपण करू शकतो. म्हणजे जे आपण गुगलवर सर्च करतो की कुठला टॉपिक आपण कशा पद्धतीने शिकवावा, त्याप्रमाणे ब्राउझरचा उपयोग आपण विषयाबाबतचं मार्गदर्शन माहितीचा शोध करण्यासाठी करू शकतो. त्यानंतर MS वर्डमध्ये आपण बघा, हा क्वेश्चन आहे की MS वर्डमध्ये पुढीलपैकी आपल्याला काय तयार करता येते तर वार्षिक नियोजन, पाठ नियोजन, संविधान तक्ता हे सर्व आपण MS वर्डच्या माध्यमातून किंवा MS वर्डच्या साहाय्याने करू शकतो. काही शॉर्टकट कीजवरही प्रश्न येत आहेत, तर काही महत्त्वाच्या शॉर्टकट कीज इथं आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही ऐकूनही लक्षात ठेवू शकता. अगदी सोपे आहे, काही एवढं अवघड नाही. बघा, Ctrl+C हे कॉपीसाठी, Ctrl+V पेस्टसाठी, त्यानंतर Ctrl+T हे ओपन न्यू टॅब, म्हणजे एखादा टॅब आपल्याला ओपन करायचा असेल तर आपण ही शॉर्टकट कीज यूज करू शकतो. Ctrl+X ही कटसाठी. बघा, हे आपण लक्षात कसं ठेवू शकतो तर बघा, आता Ctrl+C, C म्हणजे बघा कॉपी, कॉपीचा फर्स्ट वर्ड आणि सी हे सेम आलेले आहे. जसं बघा तसं Ctrl+X, x आणि म्हणजे इथं असं क्रॉसची साईन म्हणजे कट, Ctrl+X हे कटसाठी, नंतर Ctrl+Z हे अनडूसाठी, Ctrl+Y हे रिडूसाठी, त्यानंतर Ctrl+P हे प्रिंटसाठी. बघा, पी पी वर्ड आला, आपण लक्षात म्हणजे त्यांच्याशी रिलेट करून आपण लक्षात करू शकतो. Ctrl+F हे फाइंडसाठी, तर Ctrl+U हे अंडरलाईनसाठी. अशा शॉर्टकट कीज असतात आणि त्या लक्षात ठेवायला पण सोप्या आहेत. एकदा ऐकल्या किंवा अगदी मन लावून वाचल्या तरी आपल्या लक्षात राहतील. त्यानंतर बघा, इथं थोडीशी वेगळ्या स्वरूपाची माहिती आहे. MP4 हे व्हिडिओसाठी वापरलं जातं, तर PDF हे डॉक्युमेंटसाठी. यातील बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांना माहिती आहे, पण एक रिव्हिजन म्हणून तुम्ही बघून घ्या. PDF हे डॉक्युमेंटसाठी, तर JPG हे ईमेलसाठी वापरलं जातं, तर MP3 हे म्युझिकसाठी वापरलं जातं. त्यानंतर इथं URLचा फुल फॉर्म काय, तर URLचा फुल फॉर्म आहे युनिफॉर्म रिसोर्स लोकेशन. अशा पद्धतीने हे URLचा फुल फॉर्म आहे. तर बघा, अगदी बेसिक बेसिक प्रश्न आपल्या अभियोग्यतेच्या परीक्षेत विचारले जात आहेत. अगदी आपण त्याची बेसिक इन्फॉर्मेशन एकदा वाचून घेतली किंवा ऐकली तरी ते सहज आपल्या लक्षात राहतात आणि आपले 1 किंवा 2 मार्क्स हे फिक्स होतात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.